Welcome back to priya's recipes. आज आपण बनवणार आहे मँगो मस्तानी. मँगोचा सीझन संपण्याच्या अगोदर तुम्ही ही मँगो मस्तानी एकदा नक्की ट्राय करा. एकदम झटपट होते आणि कमी इन्ग्रेडियंटमध्ये होते. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथं 3 आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला किती मँगो मस्तानी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही आंबे इथं घेऊ शकता. आंब्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर थंड पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातली जी गरमी असते, उष्णता असते ते कमी होईल. आंब्यांमध्ये भरपूर उष्णता असते, त्यासाठी आपल्याला थंड पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातली उष्णता जी असते ती कमी होईल. त्यानंतर मी इथं तुम्हाला 2 पद्धती सांगणार आहे आंबे कट करायचे, जेणेकरून त्याचा गर व्यवस्थित निघाला पाहिजे आणि आपले हातसुद्धा नाही खराब झाले पाहिजे. अशा प्रकारे मी तुम्हाला 2 पद्धती सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला मँगो असे छान कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यातला जो गर आहे तो चम्मच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. काचेच्या बाउलमध्ये किंवा तुम्ही कोणत्याही वाटीमध्ये याला काढून घेऊ शकता. छान व्यवस्थित असा गर चम्मचने काढून घ्यायचा आहे. जराही सालीला गर राहणार नाही तुम्ही जर अशा पद्धतीने काढून घेतला तर. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा मी आंब्याचा गर पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आता आपण दुसरी पद्धत बघूयात. यामध्ये हात थोडेसे खराब होतील पण एकदम फटाफट गर निघेल. त्यासाठी आपल्याला आंब्यावरची पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. सगळी व्यवस्थित अशी साल काढून घेतल्यानंतर चाकूच्या साहाय्याने याच्यावरचा जो गाभा असतो तो काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गाभा निघतो आणि कुई वेगळी होते. कुईला जरासुद्धा गाभा राहत नाही. तुम्ही एकदा अशा पद्धतीने सुद्धा नक्की ट्राय करा. किंवा तुम्ही आपण ज्या कटरच्या साहाय्याने आंबा सोललेला आहे त्याच कटरने अशा प्रकारे तुम्ही याच्या सालीसुद्धा काढून घेऊ शकता किंवा चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता एकदम पातळ पातळ येतात, पण त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपण चाकूच्या साहाय्यानेच एकदम झटपट असं काढून घेऊ शकतो. जर तुम्हाला थोडंसं फॅन्सी हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याच्या चकल्यासुद्धा करून घेऊ शकता सोलायच्या कटरच्या साहाय्याने. त्यानंतर मी इथं आंब्यांचे छोटे छोटे असे कापसुद्धा करून घेतलेले आहेत, जे आपण मँगो मस्तानीमध्ये यूज करणार आहोत लास्टला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोटे काप आणि मोठे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं चिया सीड्स भिजत ठेवलेले आहेत. मँगोमध्ये ऑलरेडी खूप जास्त गरमी असते, त्यामुळे चिया सीड्स घालायला विसरू नका. चिया सीड्स खूप जास्त थंड असतात शरीरासाठी. 10 मिनिटं छान भिजत ठेवायचे आहेत. भिजल्यानंतर पूर्ण वाटी फुल्ल होते. त्यानंतर आपण जे मोठ्या आंब्याचे काप करून घेतले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यामध्ये साखर घालायची आहे. तुम्ही कितपत गोड खाता त्या प्रमाणात साखर इथं वापरू शकता. त्यानंतर यामध्ये तुम्ही थोडेसे बर्फाचे तुकडे सुद्धा घालू शकता, पण इथं मी खूप जास्त थंड दूध घेतलं होतं त्यामुळे मी वापरलेलं नाहीयेत. तुमच्याकडे जर थंड दूध नसेल तर तुम्ही बर्फाचे तुकडे घालून याला छान असं थंड करून घेऊ शकता. मिक्सरला 2 वेळा छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान कलर सुद्धा आलेला आहे आणि एकदम मस्त अशी आपली मँगो मस्तानी तयार आहे. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला छान असा कलर दिसत नाहीये, पण रिअलमध्ये खूप सुंदर असा कलर आलेला होता, ऑरेंज ऑरेंज.
छान असं बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये 5 मिनिटं ठेवून द्यायचे. त्यानंतर मी इथं काचेचे ग्लास घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मँगो मस्तानी टाकून घ्यायची आहे. दोन्ही ग्लासमध्ये मी एक एक चमचा टाकलेला आहे. वरती आपल्याला आणखीन आईस्क्रीम, चिया सीड्स टाकायचे आहेत, त्यामुळे एक एकच चम्मच पहिल्यांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे मँगोचे बारीक काप करून घेतले होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चिया सीड्स जे आपण भिजत ठेवले होते ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता भिजून पूर्ण वाटी गच्च भरलेली आहे आणि छान 10 मिनिटानंतर फुलतात ते. त्यानंतर वरून आईस्क्रीम टाकायचं आहे भरपूर. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा आईस्क्रीम घेऊ शकता. मी इथं मँगो फ्लेवरचाच घेतलेला आहे. त्यानंतर आणखीन वरून मँगो मस्तानी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर असं वरून आणखीन आईस्क्रीम टाकायचं आहे. आईस्क्रीम टाकायला बिलकुल कंजूस करायची नाहीये. त्यानंतर वरून आणखीन आपल्याला मँगोचे काप करून जे घेतले होते आपण ते टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर ड्रायफ्रुट्स टाकायचे. तुम्हाला जे कोणते ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही यावरती ॲड करू शकता. एकदम सोपी अशी मँगो मस्तानीची रेसिपी आपली तयार आहे. मँगो सीझन संपण्याच्या अगोदर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.